नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे 7:30 वाजलेत आणि आपण चाललो आहे देवगडला. सध्या माझी 3 दिवस देवगड ट्रिप आहे मॅडममुळे. तर कविताची एक्झाम चालू आहे. सो काल गेलेलो मी देवगडला, परत एकदा चाललो आहे आज पण. तर 3 दिवस बिझी आहे, त्याच्यामुळे आता देवगडवारी शूट करूया आपण. आणि आपल्याकडे सगळं सामान आहे फिशिंगचं, कारण कविताला बराच वेळ लागतो, त्याच्यामुळे मी आता काय करणार तिकडे 3-4 तास, त्याच्यामुळे आपण फिशिंग करूया. कविता काय ती तिची एक्झाम देऊन येईल, आपण फिशिंग करूया. काय म्हणतोस, मासो लागत की?
लागेल, काल लागला होता ना.
काल ना व्हिडिओ शूट नाही केला. काल मासा मला लागलेला कोकर, म्हणजे छोट्या माशांसाठी मी लूर मारलेला एकदम छोटा, आणि त्या छोट्या लूरचा हुकच घेऊन गेला कोकर, चांगल्या साईजचा होता. तर चला जाऊया देवगड आणि देवगडात जाऊन भेटू. चला. तर हे इकडे मॅडमचं कॉलेज आहे, तर मॅडमला ड्रॉप केलं इकडे. तर आत्ता आपण आपल्या मिशनवरती, तर खाली बंदराकडे जाऊया, तिकडे स्पॉट बघूया फिशिंग साधारण. तर वाजलेत बरेच, साधारण 8:45 झालेत. तर खाली जाईपर्यंत 9 होतील, सेटअप वगैरे लावेपर्यंत. आणि 9 वाजता आज फिशिंग स्टार्ट करू, बघूया काय लागतंय काय, टाइमपास करूया. दिवस आपल्याला घालवायचा आहे पूर्ण इकडेच. आणि बेटसाठी वाटल्यास तिकडे काहीतरी घेऊ, बांगडा किंवा कोळंबी वगैरे. हे इकडे देवगड बंदर आहे. तर इकडे ना बरेच मासे असतात, छोट्या छोट्या तांबोशा वगैरे खूप असतात, पण त्यांना लूरला पकडत नाहीत. डॉबरमॅन भारी आहे. तर इकडे ना छोटे मासे खूप असतात, लो टाईड आहे. तर इकडे ना आपल्याला काल एक कोकर लागलेला छोटा. तर आपण खाली जाऊया, तिकडे बघूया कुठे जागा आहे का खाली उतरायला. पुढे जाऊया पुढे. हे इकडे बघताय पुढे खडपात आलोय आणि खूपच भारी आहे.
तर वाडातरवरून जी खाडी येते ना ती ही आहे समोरची, आणि इकडे देवगड बंदर वगैरे आहे पुढे. तर इथल्या खडपात आहोत. तर इकडे आहे स्ट्रक्चर भारी असं, पण बघूया मासा लागतो काय. लोकेशन भारी आहे फिशिंगसाठी, पण टायमिंग चुकीचं आहे. सो बघूया आता काय जमतंय का. तर सेटअप रेडी केला आहे, बघूया कास्टिंग करून. आणि इकडे बघताय हा समुद्र आहे, अरबी समुद्र. तर आपण तोंडात आहोत खाडीच्या. तर रबर शेडच लावणार होतो, पण हार्ड लूर लावलाय, नंतर रबर शेड यूज करू. आणि आहेत ना इथे मध्ये मध्ये दगड, लूर अटकला नाही बस आपला नुकसान हो जाएगा. मित्रांनो चला जेट्टीवर जाऊया, तिकडेच फिशिंग करूया, टाइमपास करूया तिकडेच. चांगल्या चांगल्या साईजचे तांबोशे असतात इकडे फिरत क्लिअर पाण्याला. मित्रांनो बेट फिशिंग करूया. हवा बघा किती सुटली आता. बेट फिशिंग करून बघूया इकडे काय मासा लागतो काय छोटा मोठा. सध्या आपण वापरतोय कोळंबी आहे आणि हुक आपला 11 नंबर. बघूया कोळंबी लावली घरी, आता बघूया काय लागतं काय. पाणी जास्त डीप नाही इकडे, कमी आहे. ह्या साईडला बसलो म्हणजे हवा मागून आहे ना, तर इकडे हवा नाही लागणार जेट्टीच्या खाली. तर इकडे माशाने मारलं ना तर समजेल आपल्याला लगेचच. बघूया आता. आणि बेटला आता ना बांगडा लावलाय, बांगडा मीन्स दुसरा बंगी येतो ना. तर आत्ताशे 12:30 झालेत, आपल्याला पूर्ण दिवस काढायचा आहे, 5-5:30 वाजेपर्यंत थांबायचं आहे इकडे. तर आता काय करणार, आता आपण जाऊया थोडंसं देवगड फिरवून आणतो. चला त्या देवगड किल्ल्यापासून फिरून येऊया. ह्या शिडीखाली बरीच तांबूशी असतात हा, चांगल्या चांगल्या साईजची. सकाळी किंवा संध्याकाळी बघितलं नाही, पण सकाळीच मी येतो ना तेव्हा इकडे बरेच मासे असतात.
तर हवा खूप आहे, नाही तर समुद्राकडे आपण गेलो असतो गरवायला, पण खूप हवा आहे, त्याच्यामुळे लाट असतील बरीचशी. आणि समुद्राकडे गेलो ना उन्हात बसायला लागेल गरवत, त्याच्यामुळे संध्याकाळी बघूया. हा डॉबरमॅन मगाचा बसला इकडे. ए यो, थोडासा घाबरतोय पण मोठा आहे एकदम, वाटत नाही गावठी आहे. चल यो. हा इकडे बघताय देवगड बीच आहे आणि समोरच पवनचक्क्या वगैरे दिसत आहेत आणि तिथेच गार्डन आहे. दुपारची वेळ आहे ना, सो बीचवरती पब्लिक कोण नाही आहे, संध्याकाळी बरीच पब्लिक असते. आणि हा रस्ता वरती गेला ना तो देवगड किल्ल्याकडे गेला आहे. सो आपण जाऊया देवगड किल्ल्याकडे, फेरफटका मारून येऊया, चला. तर हे किल्ल्याचं प्रवेशद्वार आहे. इकडून आतमध्ये आलात ना की हे समोरच दिसतंय ते गणपती मंदिर आहे आणि खूपच सुंदर आहे. तर हा सगळा परिसर किल्ल्याच्या आतमधला आहे. तर नंतर जाऊया तिकडे आपण. आणि समोरच दिसतंय ते देवगडचं लाईट हाऊस आहे. तर हे आहे गणपती मंदिर. तर खूप सुंदर असं मंदिर आहे. मी त्या दिवशी आलो होतो ना त्या दिवशीच बघितलं, खूप भारी वाटते. तर तुम्हाला मंदिर दाखवलं तर हे इकडे मंदिर आहे आणि समोर गेलात की ते दिसतंय ते लाईट हाऊस आहे. तर आपण इकडे समुद्राच्या कडेला असणाऱ्या बुरुजाकडे जाऊया, तिकडे वरती जाऊन बघूया. तर वाजलाय साधारण 1 आणि कडाक्याचं ऊन आहे, त्याच्यातूनच मी फिरतोय. तर हा समुद्राकडच्या बाजूचा बुरुज आहे आणि ह्याच्यावरून बघताय एकदम जबरदस्त नजारा दिसतोय समुद्राचा. किल्ल्याच्या तिन्ही साईडने बघाल ना तर पाणी आहे, त्या साईडला खाडी आहे, मगाशी आपण गेलो ना ते बंदर वगैरे आहे त्या साईडला. आणि हाच भाग फक्त कातळाचा आहे, त्याच्यामुळे इकडे खंदक मारलं आहे बघा, खंदक खोदून ठेवलं इकडे. मित्रांनो हे बघा, आता आपण ना फिशिंग वगैरे करून दमलोय अक्षरशः. इकडे बसलो होतो आणि आपला एक सबस्क्रायबर भेटलाय, रोहाच आहे ना?
हो.
रोहाच आहे. आणि देवगड फिरायला आला? कुठे कुठे गेला?
हो. देवगड बीच वगैरे फिरलो.
हा हा, म्हणजे बरेच दिवस झाले.
कुणकेश्वरच्या यात्रेला आलो होतो. वरती. हो.
हां ओके, तर रोहाच आहे, देवगड फिरायला आलाय. Thank you, छान वाटलं भेटून. तर मित्रांनो वाजलेत साधारण 3:15 3:30 झाले असतील आणि कविता लवकरच आली. तर आता लवकर घरी जाऊया. मला वाटलं 5 5:30पर्यंत थांबायला लागेल, तर लवकर घरी जाऊया आणि जाता जाता फिशिंग करू ब्रिजवरून. ब्रिज लागेल आपला जाता जाता. तर मित्रांनो बराच झालाय काळोख आणि गोप्रोमध्ये थोडा जास्तच दिसतोय. तर आता जाऊया घरी. आपण पूर्ण दिवस आज बाहेर घालवलाय देवगड वगैरे करत. तर अजून एक दिवस जायचं आहे मला, उद्या जायला लागेल परत देवगडला. लास्ट पेपर असेल कविताचा. तर आत्ता चाललोय घरी. तर हा छोटासा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.